नमस्कार, मी प्राध्यापक नारायण तातोबा काळेल माढा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवत आहे. ओबीसी राजकीय आघाडी म्हणजेच O B C, V J N T, S C, S T आणि मायनॉरिटीज अशा पंच्याऐंशी ते नव्वद टक्के लोकांचं आम्ही प्रतिनिधित्व करत आहोत. भारत देशामध्ये दहा ते पंधरा टक्के असलेले जात उच्चवर्णीय लोक, भांडवलदार, सरंजामदार आणि एकूणच मनुवादी लोक या देशातील पंच्याऐंशी ते नव्वद टक्के असलेल्या लोकांचं शोषण करत आहेत. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या या लोकांना ते स्वतंत्रपणे उभं राहू देत नाहीत. त्यांच्या प्रगतीमध्ये एक प्रकारचा अडथळा निर्माण करतात आणि वेगवेगळे ते षडयंत्र रचून काही वेळेला हिंदुत्वाचं, काही वेळेला हिंदू मुस्लिम, काही वेळेला हिंदू दलित अशा प्रकारच्या भांडणं लावून, अशा प्रकारचे संघर्ष उभा करून या देशातील ते सामाजिक, सांस्कृतिक सौहार्दाचं वातावरण बिघडवून टाकतात आणि या बहुजनांची मतं, या पंच्याऐंशी टक्के लोकांची मतं घेऊन त्यांचंच खच्चीकरण करतात, त्यांचंच वाटोळं करतात. आणि म्हणून या पंच्याऐंशी टक्के लोकातील वेगवेगळ्या जाती धर्म समूहातील प्रामाणिक शाहू फुले आंबेडकरवादी विचारधारेला वाहून घेतलेले आणि एकूणच हे ओबीसी आणि पंच्याऐंशी नव्वद टक्के लोकांची चळवळ, त्यांचं स्वतंत्र अस्तित्व, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, आर्थिक हे स्वतंत्र त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातील प्राध्यापक श्रावण देवरे सर, मी स्वतः नारायण तातोबा काळेल, प्राध्यापक जावेद पाशा, राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक समाज शंकरराव लिंगे अण्णा, रवींद्र सोलनकर, कोलारकर दत्ता तात्या, ही आम्ही मंडळी, नरळे सर, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ही राजकीय ओ बी सी आणि V J N T S C S T minorities ही आघाडी स्थापन केलेली आहे. आणि बहुजनांचं एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्यासाठी, आमचा गेलेला मान सन्मान पुन्हा एक वेळ मिळवण्यासाठी, आमचं सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय उन्नयन करण्यासाठी आम्ही ही आघाडी स्थापन करून स्वतंत्रपणे या लोकसभेच्या निवडणुका लढवत आहोत आणि भविष्यामध्ये आम्ही विधानसभेच्या या आघाडीतर्फे सर्वच्या सर्व जागा लढवणार आहोत. या निवडणुकीमध्ये माझं चिन्ह आहे चालण्याची काठी, चालण्याची काठी, वॉकिंग स्टिक. मतपत्रिकेवरील माझा अनुक्रमांक आहे एकवीस. या का चालण्याच्या काठीसमोरील बटन दाबून माढा लोकसभा मतदारसंघातील मतदार बहिणी भावानी मला प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि एक प्रामाणिक तळमळीचा आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरी ओबीसी चळवळीतील एक प्रामाणिक कार्यकर्ता कोणत्या प्रकारे बदल घडवून आणू शकतो संसदेमध्ये जाऊन, हे मी आपल्याला नक्कीच दाखवून देईन. आत्तापर्यंत मी ओबीसी चळवळीमध्ये, फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये प्रचंड काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेलं पहिलं कॉलेज फुले शाहू आंबेडकर सिद्धार्थ कॉलेज, या सिद्धार्थ कॉलेजमध्ये मी इंग्रजी विषयाचा प्राध्यापक म्हणून पंचवीस वर्ष अध्यापनाचं काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर चळवळीमध्ये काम केलेलं आहे.
त्यामुळं ओबीसींच्या V J N T, S C, S T, minorities यांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय प्रश्नांची मला पुरेपूर जाण आहे. त्या संदर्भातील मी अभ्यास केलेला आहे. आणि आजकाल संविधानाचं, लोकशाहीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्याचा संकोच झालेला आहे आणि म्हणून संविधानाच्या रक्षणासाठी, लोकशाहीच्या ओबीसींच्या आरक्षणावरती उच्च जातीच्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्या अतिक्रमणामुळं ओबीसीना कोणत्याही प्रकारचं प्रशासनामध्ये, नोकऱ्यामध्ये, आर्थिक मदतीमध्ये, विद्यार्थी द दशेमध्ये आणि त्याचबरोबर राजकारणामध्ये कोणत्याही प्रकारचं भवितव्य राहिलेलं नाही. कोणत्याही प्रकारच्या नोकऱ्या खऱ्या ओबीसीना मिळणार नाहीत आणि म्हणून ओबीसींचं गेलेलं आरक्षण पुन्हा मिळवणं हे आमच्या जाहीरनाम्यातील पहिलं वचन आहे. आम्ही संसदेमध्ये निवडून गेल्यानंतर जी खोटी ओबीसींची प्रमाणपत्र दिली गेलेली आहेत ती रद्द करण्याचा आम्ही कायदा करणार आहोत. मंडल आयोगाची शंभर टक्के अंमलबजावणी करणं, दर दहा वर्षांनी जातीनिहाय जनगणना करणं आणि प्रत्येक जातीला, प्रत्येक कॅटेगरीला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये केंद्रातील बजेटमध्ये आणि राज्यातील बजेटमध्ये प्रोव्हिजन्स करणं आणि त्या वंचित घटकांचं उन्नयन करण्यासाठी, त्यांचा विकास करण्यासाठी त्यांना आर्थिक मदत देणं, त्याचबरोबर सामाजिक सुरक्षा प्रदान करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. जे S C, S T, minorities आणि प्रामुख्यानं महिला यांच्या उन्नयनासाठी, यांच्या संरक्षणासाठी, यांच्या सक्षमीकरणासाठी आम्ही संसदेमध्ये कायदे करणार आहोत. अलीकडच्या काळामध्ये भांडवलदारांच्या बाजूनं आणि कामगारांच्या विरोधामध्ये अनेक अनेक कायदे करण्यात आलेले आहेत. त्यामुळं कामगारांचं एक संरक्षण हिरावून घेतलेलं आहे. आम्ही संसदेमध्ये निवडून गेल्यानंतर कामगाराच्या हिताचे कायदे करणं आणि त्यांच्या विरोधात केलेले कायदे रद्द करणं हे आमचं पहिलं काम आहे. त्याचबरोबर पंचवीस तीस वर्षामध्ये हा शेती व्यवसाय देशातील अगदी विपन्न अवस्थेला गेलेला आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या करत आहेत. तर शेतकऱ्यांच्यासाठी असलेला स्वामीनाथन आयोग लागू करून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविणे हे आमचं प्रथम कर्तव्य असणार आहे. त्याचबरोबर देशातील सर्वच कारणासाठी लागणारं पाणी, वीज मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही नदीजोड प्रकल्प हाती घेणार आहोत. त्याचबरोबर वीज प्रकल्प मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही स्थापन करणार आहोत. आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये खाजगीकरण चालू आहे. सरकारी क्षेत्रातील बऱ्याचशा कंपन्या विकल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं नोकर भरती होत नाही, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे. यासाठी खाजगीकरणाला तीव्र विरोध आणि पुन्हा एक वेळ सरकारी क्षेत्रामध्ये कंपन्या स्थापन करून रोजगार निर्मिती करणं हे आमच्या पुढील पहिलं काम असणार आहे. त्याचबरोबर या देशात आत्तापर्यंत चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं गेलं नाही. लोकांच्यामध्ये सोशल पॉलिटिकल लिटरसी ही हेतुपुरस्सर टाळलेली आहे. म्हणून या देशामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही आमूलाग्र बदल करणार आहोत की जेणेकरून प्रत्येक नागरिक हा सुबुद्ध, प्रबुद्ध, रॅशनल, विवेकवादी आणि शास्त्रीय दृष्टिकोन असलेला जबाबदार नागरिक होईल.
अशा दृष्टीनं आम्ही त्यांना शिक्षण देणार आहोत. आणि त्याचबरोबर या देशामध्ये फैलावलेला धर्मवाद, अंधश्रद्धा आणि अजून काही याच्या विरोधामध्ये आम्ही या देशामध्ये विज्ञानवादी दृष्टिकोन, एक प्रगत दृष्टिकोन निर्माण करण्याचं आम्ही काम करणार आहोत. या देशातील प्रत्येक कुटुंबाला उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देणं हे आमचं पहिलं काम आहे. आणि अतिमहत्त्वाचं म्हणजे ही एक न्यू वर्ल्ड ऑर्डर येऊ घातलेली आहे, तिला आम्ही तीव्र विरोध करणार आणि आमचं हे संविधान, लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही प्राणपणानं संसदेमध्ये संघर्ष करणार आहोत. आणि अशा या सर्व देशहिताच्या दृष्टीनं कायदे करणार आहोत आणि त्यासाठी आपण आम्हाला निवडून देणं हे देशहिताच्या दृष्टीनं अत्यंतिक चांगली बाब होणार आहे. म्हणून आम्ही आपल्याला पुन्हा एक वेळ एक आवाहन करतो, विनंती करतो की माझ्यासारख्या.